खमंग खुसखुशीत उपवासाचे थालीपीठ. हे थालीपीठ जास्त वेळ खुसखुशीत राहते आणि अजिबात मऊ पडत नाही, चिवट वातट होत नाही. यासाठी साबुदाणा भिजवण्याची सुद्धा गरज नाही. करायला सोपं आहे आणि कधीही बनवू शकतो. मस्त खुसखुशीत आणि चवीला सुद्धा भन्नाट अशी रेसिपी आहे, साधी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात आपण. आता मी एका ताटामध्ये साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे, एक वाटी असं. ही भगर आहे म्हणजे वरई. ही मिक्सरमध्ये मी बारीक करून ह्याचं थोडं जाडसर पीठ करून ह्यात टाकत आहे. दोन्ही पीठं घेतले आहेत, साबुदाण्याचं आणि वरईचं. हिरव्या मिरचीचा जाडसर असा ठेचा बनवून घ्यायचा. 4 ते 5 मिरच्या घेतल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जाडसर असा ठेचा बनवून घेतला आहे आणि ह्या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, त्यामुळे थालीपीठला खूप छान चव येते. मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि जाडसर असं शेंगदाण्याची भरड घातली आहे मी. आता हा शिजवलेला बटाटा मी खिसून टाकला आहे. एक बटाटा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर हे, नंतर थोडं थोडं पाणी लागेल असं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे आत्ता मी बटाटा, मिरचीचा ठेचा आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स केलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घेऊन हे सैलसर असं थालीपीठसारखं आपण नेहमी थालीपीठ बनवतो ना तसंच पीठ सैलसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतलं आहे. असं पीठ हे आपलं घट्ट आहे, त्यात काकडी खिसून घालते. उपवासा दिवशी आपल्याला विटॅमिन्स भेटत नाहीत म्हणून यात काकडी घालायची, म्हणजे आपल्याला काकडीने छान चवही येते थालीपीठाला आणि विटॅमिन्ससुद्धा भेटतात. आणि हे पीठ चांगलं अजून एकदा मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे सैलसर होतं काकडीच्या रसमुळं. आणि आत्ता आपल्याला हे पीठ 15 ते 20 मिनटं असं भिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटासाठी भिजवलं तरी चालेल. हे झाकून ठेवायचं आहे आत्ता 15 मिनटासाठी आणि नंतर 15 ते 20 मिनटांनी बघायचं हे पीठ चांगलं भिजलेलं आहे. त्यात वरई चांगली भिजली जाते म्हणून आपण भिजवून घ्यायचं आहे पीठ. पोळपाटावर मी वल्लं कापड घेतलं आहे, पाण्यात पिळून घेतलं आहे आणि त्याच्यावर हा मळलेला पिठाचा गोळा घेऊन आपल्याला हवे तेवढ्या मोठ्या थालीपीठ करू शकतो आपण. मी थोडा मध्यमच गोळा घेतला आहे आणि हाताला पाणी लावून बोटांना हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आणि एकीकड मध्यम गॅसवर मी तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे.
मध्यम गॅसवर मी तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावर तूप टाकलं आहे आणि ब्रशने थोडंसं पुसून घेतलं आहे तवा. त्याच्यावर आपण थालीपीठ टाकून चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट एका बाजूने भाजून घ्यायचं, नंतर पलटी करायचं, थोडंसं तूप टाकायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा खरपूस असं भाजून घ्यायचं. हे थालीपीठ खूपच छान लागतात उपवासाला. आणि एका जाळीवर काढून घ्यायचं आहे आपल्याला. अजून एकदा मी थालीपीठ थापून दाखवते. अशा पद्धतीने ओल्या कापडावर आपण सुती एक गोळा घेऊन पाण्याचा हात लावून असं थालीपीठ सरसरीत पीठ आहे असं थापून घ्यायचं आहे आणि मध्यभागी थोडंसं छिद्र पाडायचं आहे, म्हणजे त्यातून तूप सोडता येतं. अजून एकदा त्याच पद्धतीने मध्यम गॅसवर आपण 2 ते 3 मिनिट एका बाजूने आणि 2 ते 3 मिनिट दुसऱ्या बाजूने असं मध्यम गॅसवर थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ खूप छान होतात, नक्की ह्या पद्धतीने बनवून पहा. आणि छान असं थालीपीठ भाजून झालं आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने सगळी थालीपीठं मी बनवून घेतली आहेत. आता आपण थालीपीठं सर्व करूयात. आणि थालीपीठ सर्व करण्यासाठी आपण एक खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा दहीसुद्धा सर्व करू शकतो. मी अशा पद्धतीने सगळी थालीपीठं बनवून घेतली आहेत. त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटपटीत असे दह्याची चटणी बनवून घेऊयात. घट्ट असं दही आहे एक वाटी, त्यात मी थोडासा मिरचीचा ठेचा टाकला आहे आणि क्रंची लागतं हे शेंगदाणे भाजलेले आहेत, साल काढलेले आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या थालीपीठाबरोबर खूपच छान लागतं. वरून थोडीशी जिऱ्याची पूड किंवा लाल मिरचीची पूड टाकायची. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूयात पुढच्या. तोपर्यंत धन्यवाद.